गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ झालेली आहे. छान ताई श्वेताताईने छान अशी अंगणामध्ये सडा रांगोळी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या छोट्या एशाची मस्ती, घरातली थोडी साफसफाई, रेवठेव आणि तसंच आज ताईकडे येणाऱ्या पाहुण्यांचं जेवण आणि पाहुणचार हे दिसणार आहे. तर व्लॉग स्किप न करता बघत राहा.
एशा, एशा, आम्ही चाललो भूर चाललो. चला भूर चला, चला चला भूर चला, भूर चला, चला भूर चला, चला भूर चला. बापरे, चला चला भूर चला. एशाची आयडिया बघू शकता तुम्ही गेटच्या बाहेर निघण्याची. चला चला भूर चला, चला आम्ही चाललो भूर चाललो. चला चला आजी चला, चला भूर जाऊ आपण, चला चला.
एशाची मस्ती आटोपल्यावरती घरातली थोडी साफसफाई करून घेतली मी आणि त्यानंतर एशाला आंघोळ घालून दिली, तिला रेडी केलं आणि देवाची पूजा करून घेतली.
आचल मामीचा मागितला.
बस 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 बस.
त्यांना लावून देत असेल का कार्टून?
हो, होऊ शकतो. सुरू झाला ना? हॅलो, हाय सगळ्यांना. आज आमच्याकडे सगळी गोंधळच गोंधळ दिसत आहे. कोण आलेला आहे तुम्हाला तुम्ही बघू शकता. माझं काम सुरू आहे भजी काढणं. ही माझी बहीण आहे, ती पोळ्या टाकत आहे. त्याच्यानंतर इकडे अगं ये दाखव दाखव दाखव.
हाय कर का आचल. ही आहे नवीन नवरी आचल. इकडे आहे ऋषिका, ही पण वहिनी आहे. त्याच्यानंतर ही आहे श्रद्धा. आज तुम्हाला आज तुम्हाला माझ्या घरी गोंधळच गोंधळ दिसणार आहे आणि कशासाठी आले आहे ते तुम्हाला पण सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. आणि हे बघा इथे छान छान भजे काढणं सुरू आहे, गोल गोल.
ब्लॉग ब्लॉग आहे ब्लॉग.
हर हर कार्यक्रम में
इकडे पायऱ्या नको, ब्लॉग आहे.
हाक मारला तुम्ही.
अशी सरक इकडे, सरक सरक इकडे ऋषिका.
महेश दा बोलतोय ब्लॉग.
सगळ्यांची जेवण झालेले आहे आणि सगळे आता घरी जायच्या तयारीत आहे. तुम्ही बघू शकता
चलो.
सगळे चिल्लर कंपनी. हे बघा.
यायचं या फोटो.
हे बघ, हे बघ, हे बघ. हॅलो करा, हॅलो.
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 हा सर्वात लहान बाळ.
चलो.
हा आमचा सर्वात लहान बाळ.
ये रे.
ये जोरात.
आणि इकडे मोठी मंडळी बसलेली आहे.
शुभमला घे.
दादू हे हे
पकड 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 पकड.
शुभम दादा आलेले आहे. सगळे खाऊन पिऊन तुल्ल झालेले आहे. बोल ना,
हात दाखवा, हात दाखवा.
हाय कर.
सर्वांचं पोट खाऊन तुल्ल झालेलं आहे.
श्रीमान, श्रीमान, हाय कर, हाय कर.
हाय.
हाय. इकडे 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 इकडे
इकडे कॅमेरा.
हा, हाय हाय.
बाय करू बाय.
नाही नाही नाही, त्यांना घाबरते त्याचं ओढलं म्हणजे.
घे आभार प्रदर्शन घे पटकन.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणे की आमचा व्लॉग तुम्हाला आला म्हणजे लगेच कळेल. चला तर मग
सर्वांनी मिळून
बाय.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
होय.
Bye Good night.
bye. ए बोला ना, काय बोलायचं कोणाला?
Good night.
आमच्या चॅनल विषयी काय
आमच्या चॅनल विषयी बोला ना काही.
छान jaubaijorat, आणखी जोरात चालू आहे जाऊबाई.
ए बोला बोला बोला.
jaubaijoratचं काहीतरी बोला दोन शब्द.
हे आमचे महेश दादा, सांगा ना, हे आमचा भाऊ,
सांगा.
पाणी प्या,
यांचं आता लग्न करायचं यावर्षी
हा आता यांचं
पाणी प्या.
दिवाळीमध्ये.
लग्न करा. हा कार्तिक दादा, हा मामाचा मुलगा आहे माझा, काकाचा मुलगा आहे, हा मावशीचा मुलगा
नाही नाही, पहिले महेश दादा.
आता याचा लग्नाचा नंबर आहे आता, याच्यानंतर याचा आहे.
आहे. हा माझा मुलगा आहे. या या या.
बघा, कोणी पोरी जर पाहत असेल तर इंटरेस्ट असेल तर या.
कमेंट मध्ये सांगा, कमेंट मध्ये बायोडाटा पाठवतो.
कोणी मुली जर पाहत असेल, इंटरेस्टेड आवडले असेल तर या, कमेंट करा.
अक्षुदादाचा झालाय ना म्हणून सांगताय. हा नकुला इकडे शुभम दादा आहे. शुभम शुभम मामा बोला. हा शुभम आहे इकडे.
शुभम मामाचं लग्न झालंय, यांचं लग्न झालं.
हो हो,
मोठे बाबा, मोठे बाबा.
बाबा काहीतरी बोलताय. बोला बाबा, बोला ना काय.
इकडे बाबा.
इकडे आमचे बाबा बसले.
नमस्कार सर्वांना. झाला.
चला या मग उद्या.
हो या, हो येतो आम्ही. तुम्ही या.